चला आज परत एकदा करते पैठणी साडीवरचा खूप सुंदर असा ariworkमध्ये पाठीमागच्या गळ्याची डिझाईन. तर इथं बघू शकता मी रिंगला कापड वगैरे लावून घेतलंय आणि असं साईडनं वरती कापड मी गुंडाळून ठेवत असते. आपले केसाचे वगैरे मोठे मोठे क्लचर असतात त्याने थोडंसं गुंडाळून ठेवायचं, जेणेकरून खाली कापडाचा पसारा वगैरे होत नाही. आणि गळा वगैरे मार्किंग करून घेतलेलं आहे. हे मार्किंग वगैरे करायचं मी खूप वेळेस सांगितलं आहे, दोन तीन व्हिडिओ बनवले आहेत त्याच्यावरती, त्यामुळे तुम्ही चॅनलवर जाऊन पहा तुम्हाला जर जमत नसेल तर. आणि जसं मार्किंग केलं आहे ॲज it त्याच्यावरती जरी थ्रेडने चेन स्टिच मी इथं देऊन घेते आहे. तर ही सुई पण जरी थ्रेडचीच वापरलेली आहे. इथं खूप जणींचे क्वेश्चन्स असतात सुई कोणती वापरली काय, तर इथं जरी थ्रेडची सुई वापरलेली आहे. आणि हे जरी थ्रेडने मी आता इथं पूर्ण गळ्याला राऊंड करून घेतलं आहे. तर इथं मी दोन स्टिचेस घेतलेले आहेत एकदम चिटकून चिटकून, पण मी तुम्हाला एकच दाखवली कारण सेम आहे. जरी थ्रेडने आपण जसं चेन स्टिच देतो तर त्याच प्रकारे इथं दोन चेन स्टिच एकदम जवळजवळ दिलेले आहेत पूर्ण राऊंड गळ्याला. आणि इथं परत आता मी शुगर बीट्स घेतलेले आहेत. तर इथं शुगर बीट्स मी फक्त टाकताना दोन दोनच टाकते, जास्त शुगर बीट्स टाकायचे नाही आहेत. हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, कारण की जेणेकरून मग परत तिथं लूज पडतं. त्यासाठी इथं तुम्हाला फक्त दोन दोनच शुगर बीट्स टाकायचे आहेत, जास्त शुगर बीट्स टाकायचे नाही आहेत. आणि असंच तुम्हाला पूर्ण राऊंड गळ्याला इथं पूर्ण शुगर बीट्सनी जे आहे ना तर ते आउटलाईन द्यायची आहे. आणि चेन स्टिच आणि शुगर बीट्स याच्यामध्ये कुठेही गॅप सोडायचा नाही आहे. आता त्यानंतर हे मी घेतलेले आहेत थ्री एम एमचे गोल्डन कलरचे मनी. तर हे पण आपण इथं बघू शकता, मी तुम्हाला इथं दोन दोन टाकते मी, एक तुम्ही एक एक पण टाकू शकता किंवा दोन दोन टाकू शकता. तीन टाकायचे नाही, तीननी जास्त गॅप पडतो, त्यामुळं फक्त दोन दोन टाकायचे किंवा मग एक एक टाकला तरी पण चालेल. पण एक एकनी कधी कधी खूप वेळ लागतो. आणि ज्यावेळेस आपण अशी दोन्ही पण साईडनी शुगर बीटची लाईन असते, मध्ये मोठ्या मण्यांची लाईन देतो, त्यावेळेस दोन दोन टाकले तरी पण चालून जातात. सिंगल लाईन द्यायची असेल तर एक एक टाकायचा. तर आणि दोन इंचामध्ये गॅप पडू द्यायचा नाही, म्हणजे दोन मण्यांच्यामध्ये पण गॅप नाही पडला पाहिजे. आणि शुगर बीट्स आणि गोल्डन कलरचे मणी याच्यामध्ये पण आपला अजिबात गॅप पडला नाही पाहिजे. इथं तुम्हाला दिसत असेल एकदम चिटकून लाईन दिली आहे, त्यामुळं फिनिशिंग एकदम छान येते प्रॉपर. तर ही पण लाईन मी पूर्ण गळ्याला देऊन घेतली. आणि आता त्यानंतर इथं मी लगेच परत एक शुगर बीटची लाईन देऊन घेणार आहे, ती पण त्याच्या शेजारी एकदम चिटकून चिटकून देऊन घेते. इथं तुम्हाला दिसत असेल, तुम्ही जेवढं काम फिनिशिंगमध्ये कराल ना तेवढं काम हे जे चांगलं वाटतं आणि फिनिशिंग समोरच्या माणसाला पाहताना पण ते एक मनात भरलं जातं. मग आपल्याला कस्टमरला द्यायला पण blouse छान वाटतो आणि आपले कस्टमर पण वाढत चालतात याने, कारण की आपण पैसे तेवढे घेतलेले असतात, त्यामुळे आपण आपलं काम जे आहे ते प्रॉपर केलं एकदम फिनिशिंगमध्ये तर छान वाटतं. तर त्यानंतर इथं बघू शकता हे जे आहेत ना तर हे मी फोर एम एमचे बीट्स घेतलेले आहेत. तर हे आपण जी मधी लाईन दिली ना तिच्यापेक्षा थोडेसे मोठे मणी आहेत हे, तर जेणेकरून याच्यामध्ये आपण इथं राऊंड करणार आहोत शुगर बीट्सनी त्या एका मोठ्या मण्याला फोर एम एमच्या. तर त्यामुळं मग हे तो मणी उठून दिसावा मधला, यासाठी मग आपण तो थोडासा मोठा घेतलेला आहे. तुम्ही अन्यथा तुम्हाला जर नाही भेटले, तुम्ही जी मधी लाईन दिली आहे आपण मण्यांची तर तिनं पण करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. परंतु माझ्याकडे होते अवेलेबल, त्यामुळं मग मी याने करते. आणि इथं इथं पण हा राऊंड बनवताना पण तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की इथं पण तुम्हाला दोन दोनच मणी टाकायचे आहेत, जास्त मणी टाकायचे नाही आहेत किंवा एक टाकायचा, कधी दोन टाकायचे, तीन टा जर तुम्ही मणी टाकले तीन चार तर हा जो राऊंड आहे तो प्रॉपरली सेफ बसत नाही आणि मग तो राऊंड बिघडतो आणि मग आपली फिनिशिंग जी आहे कामाची ती कुठेतरी एक चुकते आणि मग ते दिसताना एवढं छान वाटत नाही. तर इथं काय होतं कधी कधी ना गाठ बसताना खूप प्रॉब्लेम येतो, म्हणजे गा आपण गाठ लास्टची गाठ मारून देतो ना तर ती सुटते. तर इथं दोन्ही पण वेळेस माझ्याकडून तसं झालं होतं, तर तसं होतं वर्क करताना, त्यामुळे नाराज वगैरे व्हायचं नाही, वेळ लागतो थोडासा, परंतु गाठ वगैरे एकदम प्रॉपर द्यायची, म्हणजे ती म्हणजे ते निघणार नाही, जेणेकरून म्हणजे आपण वर्क केल्यानंतर एकदा परत मणी निघायला लागल्यानंतर काहीच करू शकत नाही. त्यासाठी मग गाठ वगैरे देताना थोडं लक्ष करून द्यायची, म्हणजे थोडा वेळ जास्त लागला तरी पण चालेल. तर मी शक्यतो तरी असंच करत असते, जिथं वाटेल आपल्याला खालचा धागा खेचून पाहायचा की गाठ वगैरे व्यवस्थित बसली का नाही बसली. तर इथं आता मी हे पूर्ण जे असं तुम्हाला दाखवलं आहे ना हे गोल गोल राऊंडमध्ये, तर हे मी सगळ्या राऊंड गळ्याला जेवढं पण आपला गळा आहे ना तेवढ्याला करून घेणार आहे. पण आता मी इथं तुम्हाला तीन चारच दाखवते, कारण की सगळं दाखवणं शक्य होत नाही आणि सेम ह्याच प्रोसेसने आपल्याला सगळ्या गळ्याला दाख करून घ्यायचं असतं. तर त्यामुळं मग सगळं काही दाखवत बसत नाही आहे मी, फक्त तुम्हाला थोडंसं दाखवलं, तुम्हाला पण आता कळलं की कळलं असेल की कसं बनवायचं, म्हणजे तुम्ही पण पूर्ण गळ्याला जे आहे तर ते असं बनवू शकता. आणि याच्या दोन्हीमध्ये अंतर एवढंच ठेवायचं आहे, खूप जास्त अंतर क जास्त कमी असं अंतर करायचं नाही, इक्वल अंतर ठेवायचं आहे. तर इथं बघू शकता किती सुंदर असा लुक आला आहे. आणि आता याला मी वरती एक छोटा मणी एक मोठा मणी असं करते. तर ते इथं थोडासा कॅमेराचा सेटअप जो आहे ना तर तो <laughs> जवळून घेतला होता, कारण की ट्रायपॉड जे तर ते माझ्या मुलाकडं होतं, त्यामुळं मग तो छोटा आहे तो देत नव्हता आणि एवढंच राहिलं होतं. तर मग म्हटलं चला असं करून घेऊ, कारण की मग एकदा वर्क राहिल्यावर हे blouse अर्जंटचे आहेत लग्नाचे, तर ते मला द्यायचे होते, म्हणून मग थोडंसं तुमच्यासोबत असं शेअर केलेलं आहे. तर काहीच नाही, सिम्पलमध्ये असं फक्त एक छोटा मणी एक मोठा मणी टाकून त्याला धागा असा राऊंडने गुंडाळून घ्यायचा, म्हणजे गाठ मारायची वगैरे गरज पडत नाही आपल्याला. आणि हा असा याचा गळ्याचा फायनल लुक आलेला आहे आणि इतका सुंदर दिसत होता ना, म्हणजे एकदम अशी नाजूक डिझाईन वगैरे खूप सुंदर होता. आणि याची पैठणी साडी पण खूप छान होती, मोर वगैरे होते तिच्यावरती. पण आता साडी नव्हती माझ्याकडे दाखवायला, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये साडी दाखवलेली नाही आहे. आणि कुणाला जर असं करून हवं असेल वर्क ना तर ऑनलाईन पोस्ट पोस्टाने पण ऑर्डर घेतल्या जातात आपल्याकडे. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही मला. आणि कोणी जर नगरच्या जवळ आसपास राहत असेल तर कॉल करून पण येऊ शकता. मी अहमदनगरमध्ये राहते, आता अहिल्यानगर झालेलं आहे त्यामुळं. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.